कधीतरी काय होतं, फ्रीजमध्ये भाज्या असतात पण काय करायचं ना हेच सुचत नाही किंवा मग त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्याला कंटाळा येतो. मग अशा वेळेस सगळ्यात सोप्यातला सोपा ऑप्शन काहीतरी आपण ठरवायचा आणि ते करायचं, म्हणजे भाज्यासुद्धा पोटात जातील आणि भाजी पोळी न खाता काहीतरी वेगळं खाल्ल्याचं आपल्याला पण समाधान मिळेल. ही रेसिपी तुम्ही जर डाएटवर असाल तेव्हासुद्धा करू शकतात, मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा नाश्ता जेवणासाठी पण बनवू शकतात. मस्त चटणीसोबत सॉससोबत एन्जॉय करायची, चवीला एकदम मस्त लागते. चला रेसिपीकडे वळूयात. तर इथे काय झालं होतं, मी कॅमेरा ऑन करायचा राहून गेला होता माझा, त्यामुळे जी आधीची स्टेप होती ती मिस झाली. तर मी तुम्हाला ते सांगते. इथे अर्धा कप बेसन आणि अर्धा कप रवा मी मिक्स करून घेतला आणि पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत ठेवलेला आहे, जवळजवळ पंधरा वीस मिनिट. त्यानंतर या बॅटरमध्ये आपल्याला हव्या त्या भाज्या बारीक मस्त चिरून घालायच्या आहेत. जसं मी टाकलेली आहे बारीक चिरलेली पालक, कॅप्सिकम, माझ्याकडे इथे पिवळी ढोबळी मिरची होती ती घातलेली आहे आणि बारीक चिरलेला कांदा. तुम्हाला जर ढोबळी मिरची घालायची नसेल तर तुम्ही बारीक किसलेला गाजरसुद्धा घालू शकता, त्याची पण चव एकदम मस्त लागते. आणि हिरवी मिरची, आता इथे माझे मुलं खाणार आहेत त्यामुळे मी हिरवी मिरची टाकली नाही, पण तुम्ही बारीक चिरून हिरवी मिरचीसुद्धा घालू शकतात. त्यानुसार थोडंसं घातलेलं आहे लाल तिखट, हळद आणि अर्धा चमचा टाकलेली आहे धनेपूड. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ. आता हे पंधरा मिनिट जेव्हा आपण मुरत ठेवतो ठेवलं होतं आधी, त्यामुळे कसं होतं की रवा भिजायला मदत होते, त्यासाठी थोडंसं भिजत ठेवायचं आहे. तर हे बघा, असं मस्तपैकी माझं बॅटर बनवून तयार झालेलं आहे. अगदी खूप पातळ कन्सिस्टन्सी नाही ठेवायची आहे, मीडियम ठेवायची. आणि गरमागरम तव्यावर छान मस्तपैकी छोट्या छोट्या आकाराचे पॅनकेकसारखे आपल्याला धिरडे बनवून घ्यायचे आहेत. आता मी इथे तव्याला थोडंसं तेल लावून घेतलं आणि मस्तपैकी छोट्या छोट्या आकाराचे धिरडे करून घेणार आहे. अग थोडंसं बाजूने तेल सोडायचं आहे. आणि जर तुम्हाला लेस ऑइलमधली रेसिपी पाहिजे असेल तर फक्त हलकं हलकं ब्रशच्या मदतीने तव्याला तेल लावा, त्यानंतर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर असं दोघी साईडने आलटून पालटून छान शेकून घ्यायचं आहे. असे झटपट चिले म्हणजेच धिरडे बनवून तयार होतात. तर माझ्या मुलांना तरी हे प्रचंड आवडतात आणि थोडंसं सॉस देते मी सोबत किंवा मग कधी कधी चटणी, तर ते मस्त आवडीने खातात. तर आता मी उरलेले सगळे छान करून घेत आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडत असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर अशा प्रकारचे धिरडे केले की त्याचा एक फायदा असतो की लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरात सगळे आवडीने खातात आणि त्यानिमित्ताने भाज्यासुद्धा पोटात जातात. तुम्हाला हवं तर तुम्ही चॉपरच्या मदतीने अजून बारीक व्हेजिटेबल्स त्या चिरू शकतात, त्यामुळे अजिबात लक्षात येत नाही की कोणती भाजी टाकलेली आहे. मस्तपैकी माझे इथे धिरडे बनवून तयार झालेले आहे. खोबऱ्याच्या चटणीसोबत आम्ही ते एन्जॉय केले.